वाई बाजार येथे टेनिस बॉल क्रिकेट सामन्याचे उत्साहात उद्घाटन. आपण पाहतात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे माहूरचे प्रतिनिधी अमजद खान यांनी दिलेल्या माहितीनुसार, जय महाराष्ट्र क्रिकेट क्लब वाई बाजारच्या वतीनं सोळा दोन दोन हजार चोवीसपासून टेनिस बॉल क्रिकेटचे खुले सामने साईनगरी शिंदे मैदान, मच्छिंद्र पार्टी रोड, वाई बाजार येथे आयोजित करण्यात आले आहेत. या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार प्रदीपजी नाईक व विधानसभा क्षेत्र प्रमुख ज्योतिबा दादा खराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माहूरचे लोकप्रिय नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, सरपंच सीताराम मडावी, उपसरपंच हाजी उस्मान खान, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू नाईक, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिल रुणवाल, सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगेसर, फिरोज खान, हाजी उस्मान खान, युवा नेते वेदांत जाधव, अमजद खान, आझाद खान, के जी राठोड, नावेद खान, एन बी राठोड सर, अमन पठाण, राजू शिंदे, संजय भुरे यांच्यासह विविध पक्षातील मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं आयोजन जय महाराष्ट्र क्रिकेट क्लबचे अध्यक्ष आकाश सातव, उपाध्यक्ष फिरोज शेख, सचिव अभिजित केळकर, सुजित राठोड, आकाश हेंद्रे, अविनाश जाधव, तौफिक शेख, अक्षय शिंदे, सलमान खान, संकेत सातव, ओमकार सातव आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मेहनत घेतली.